दिल्लीत लाल किल्ल्याच्या भागात गर्दीच्या वेळी भीषण स्फोट झाला आणि तपासाचे धागेदोरे पोहोचले जम्मू काश्मीर, उत्तर प्रदेश आणि हरियाणा या तीन राज्यांमधून ऑपरेट होणाऱ्या व्हाईट कॉलर टेरर मॉड्यूलपर्यंत. या टेरर मॉड्यूलमध्ये भरणा होता तो डॉक्टर्सचा. हरियाणाच्या फरीदाबादमध्ये असलेल्या अल फलाह युनिव्हर्सिटीमध्ये त्या डॉक्टरांनी कट शिजवल्याचंही पुढे आलं. Doctor Umar Mohammad Nabi, doctor Shaheen Shahid, doctor Muzammil Shakeel, doctor Adil Rathar, doctor Sajid Ahmad, doctor Rais Bhatt या डॉक्टर्सना या संदर्भामध्ये अटक झाली. अशातच रविवारी बातमी आली डॉक्टर प्रियंका शर्माला अनंतनागमधून पोलिसांनी ताब्यात घेतल्याची. या डॉक्टरच्या चौकशीमध्ये आतापर्यंत काय समोर आलं? डॉक्टर प्रियंका शर्माचं दिल्ली स्फोटाशी कनेक्शन आहे काय? या सगळ्या प्रकरणाच्या तपासामध्ये आतापर्यंत काय काय गोष्टी पुढे आल्या आहेत पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. Dr priyanka sharma मूळची हरियाणाची, पण सध्या एम डीचा अभ्यास करण्यासाठी स्टडी लीव्हवरती अनंतनागला आलेली महिला डॉक्टर. शनिवारी रात्री प्रियंका आपल्या भावाशी व्हिडिओ कॉलवरती बोलत होती. रात्रीचे साधारण नऊ वाजले होते. त्याच वेळेस तिच्या रूमचं दार वाजलं. तिने दार उघडलं तर दारामध्ये जम्मू काश्मीर पोलिसांचं एक पथक होतं. प्रियंकाने आपल्या भावाला केलेला व्हिडिओ कॉल कट झाला. पोलिसांनी तिच्या रूममधून तिचा फोन जप्त केला. रात्री उशिरा प्रियंकाचे पती डॉक्टर अनिरुद्ध यांनी तिच्या कुटुंबियांना मेसेज केला की प्रियंकाला जम्मू काश्मीर पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. त्यानंतर रात्री साडेबारा वाजता प्रियंकाच्या वडिलांना एक फोन आला. त्या फोनवरती त्यांच्याशी बोलली त्यांची मुलगी dr priyanka sharma. प्रियंकाची चौकशी करून पोलिसांनी तिला सोडलं होतं. पण साहजिकच या प्रकरणाची बातमी सगळ्या देशामध्ये गाजायला लागली आणि प्रियंका शर्मा कोण आहे, तिला ताब्यात का घेण्यात आलं याची चर्चा व्हायला सुरुवात झाली. dr priyanka sharma मूळची हरियाणाच्या रोहतकची. इथल्या जनता कॉलनीमध्ये तिचं घर आहे. प्रियंका सध्या झज्जरच्या डिगल गावात एका कम्युनिटी हेल्थ सेंटरमध्ये डॉक्टर आहे. तिने सोनीपतच्या खानपूर मेडिकल कॉलेजमधून एम बी बी एसची डिग्री घेतली आहे. पण दोन वर्षांपूर्वी म्हणजेच दोन हजार तेवीस पासून ती जम्मू काश्मीरच्या अनंतनागमध्ये जनरल मेडिसिन विषयामध्ये एम डी करण्यासाठी गेली आहे. सध्या ती स्टडी लीव्हवरती आहे. तिचे पती अनिरुद्ध हे भिवानीच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मेडिकल ऑफिसर आहेत. आता डॉक्टर प्रियंका शर्माला ताब्यात घेतल्यानंतर तिची चौकशी झाल्यानंतर देशभरामध्ये वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटायला लागल्या. त्याचं कारण होतं अनंतनाग. ज्या अनंतनागमध्ये डॉक्टर प्रियंका सध्या राहत होती त्याच अनंतनागच्या गव्हर्नमेंट मेडिकल हॉस्पिटलमध्ये Dr Adil Rathar कामाला होता. त्यानं एक वर्षाआधीच तिथली नोकरी सोडली होती आणि उत्तर प्रदेशच्या एका प्रायव्हेट मेडिकल कॉलेजमध्ये जॉईन झाला होता. पण खतरनाक गोष्ट म्हणजे अनंतनागच्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर आदिलचं एक लॉकर होतं, ज्यामध्ये पोलिसांना ए के फोर्टी सेवन सापडली होती. हाच डॉक्टर आदिल दिल्ली स्फोट प्रकरणात सूत्रधार होता. त्याच्या अटकेनंतरच स्फोटक आणि व्हाईट कॉलर मॉड्यूल संदर्भातले धागेदोरे समोर यायला सुरुवात झाली होती. त्यामुळं डॉक्टर प्रियंका शर्माला ताब्यात का घेण्यात आलं, तिचं नेमकं काय कनेक्शन होतं, हा प्रश्न विचारला जाऊ लागला. तिच्या कुटुंबियांनी दावा केलाय की डॉक्टर प्रियंकाला जुजबी प्रश्न विचारण्यात आले आणि त्यानंतर तिला सोडून देण्यात आलं.
प्रियंकाला जम्मू काश्मीर पोलिसांच्या काउंटर इंटेलिजन्स टीमने ताब्यात घेतलं होतं. तिची चौकशी झाली ती तिचं डॉक्टर आदिल राठर सोबत काही कनेक्शन आहे का यावरून. अनंतनागच्या ज्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये प्रियंका शर्मा मागच्या दोन वर्षांपासून शिकत होती त्याच कॉलेजमध्ये डॉक्टर आदिल हा रेसिडेंट डॉक्टर होता. डॉक्टर आदिल हा डॉक्टर प्रियंकाला सिनियर. त्याच संदर्भात पोलिसांनी डॉक्टर प्रियंकाची चौकशी केली. तिला डॉक्टर आदिलबद्दल प्रश्न विचारण्यात आले आणि त्यानंतर तिला सोडण्यात आलं असा दावा तिच्या कुटुंबियांनी केलाय. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार डॉक्टर आदिलच्या चौकशीमध्ये आणि त्याच्याकडे केलेल्या तपासातच डॉक्टर प्रियंकाचं नाव समोर आलं होतं. तपास यंत्रणांनी डॉक्टरांचं हे व्हाईट कॉलर टेरर मॉड्यूल उघडकीस आणल्यानंतर संबंधित डॉक्टर्सचे मोबाईल आणि लॅपटॉप जप्त केले होते. त्यातून हे समोर आलं होतं की हे डॉक्टर एकमेकांशी किंवा या मॉड्यूलशी संबंधित लोकांशी बोलण्यासाठी ईमेलचा वापर करायचे. गुप्तहेर ज्या प्रकारे कोड लँग्वेजमध्ये बोलतात त्याच प्रकारे हे सुद्धा बोलायचे. त्यामुळं अशा परिस्थितीमध्ये अनंतनागमधल्या इतर कुठल्याच डॉक्टरची नावं पुढे न येता चौकशीसाठी डॉक्टर प्रियंका शर्माला ताब्यात घेतल्यामुळं संशयाचं धुकं कायम आहे. पोलिसांनी काही तास चौकशी केल्यानंतर प्रियंकाला सोडलं असलं तरी तिचा मोबाईल मात्र पोलिसांनी जप्त केलाय. तिच्या मोबाईलमधला डेटा आणि इतर गोष्टींची लॅबमध्ये तपासणी सुरू असल्याचं सांगण्यात आलंय. प्रियंकाच्या कुटुंबियांनी दिल्ली स्फोटातला आरोपी डॉक्टर आदिल हा डॉक्टर प्रियंका हिचा सिनियर होता म्हणून तिची चौकशी झाली. तिची चौकशी झाल्यावरती तिने आम्हाला फोन केला. तिच्या वडिलांशी व्हिडिओ कॉलवरती सुद्धा ती बोलली. तिचा या सगळ्या प्रकरणाशी काही संबंध नाही असा दावा केलाय. पण तरीही तिच्या मोबाईलच्या तपासणीमधून नेमकं काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एका बाजूला डॉक्टर प्रियंका शर्माची चौकशी झालेली असताना दिल्ली स्फोट प्रकरणामध्ये तपास यंत्रणांनी सुद्धा अनेक महत्त्वाचे खुलासे केले आहेत. दिल्ली स्फोटाचा तपास करण्याची जबाबदारी असलेल्या एनआयएने डॉक्टर उमर मोहम्मद नबीला आत्मघातकी बॉम्बर म्हटलंय. सोबतच एनआयएनं आमिर rashid ali या आणखी एका आरोपीला अटक केली आहे. मूळचा जम्मू काश्मीरचा असलेल्या आमिर अलीच्या नावावरती दिल्ली स्फोटात वापरण्यात आलेली कार रजिस्टर होती. त्यानेच डॉक्टर उमर मोहम्मद नबीला हाताशी घेऊन दिल्ली स्फोटाचा प्लॅन आखला होता. हा अलीच डॉक्टर उमर मोहम्मद सोबत I twenty कारमध्ये दिल्लीत प्रवेश करण्याआधी बसला होता. या दोघांसोबत सोनू नावाचा एक कार डीलर सुद्धा होता. ही कार विकत घेण्यापासून त्यात I D लावण्यापर्यंत सगळं काम या आमिर अलीनेच केलं होतं असंही सांगण्यात येत आहे. त्यामुळं एका बाजूला हा स्फोट नेमका कसा घडला, या स्फोटामागे कोण होतं हे क्रॅक करणं तपास यंत्रणांना जमलंय. पण हा चुकून घडलेला स्फोट नसून आत्मघातकी हल्ला होता हा नवा अँगल सुद्धा एनआयएच्या तपासातून समोर आलाय. पण अजूनही हा तपास पूर्ण झालेला नाही. स्फोट घडवणारा डॉक्टर उमर मोहम्मद नबी दोन मोबाईल फोन वापरत होता. या फोनचा शोध अजूनही लागलेला नाही. सगळ्या प्रकरणाचं पझल पूर्ण करण्यासाठी डॉक्टर उमरचे दोन फोन महत्त्वाचे ठरणार आहेत. डॉक्टर उमर मोहम्मद नबी एकूण पाच फोन वापरायचा. दिल्ली, फरीदाबाद, मेवात अशा लोकेशन्सवरती हे फोन्स ट्रेस झाले आहेत.
पण तीस ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर या काळामध्ये डॉक्टर उमर जे दोन फोन वापरत होता ते अजूनही सापडलेले नाही. या फोनमधून जी माहिती पुढे येईल ती महत्त्वाची ठरणार आहे, कारण त्यावरून ठरेल हा दिल्लीमध्ये झालेला स्फोट कुठल्या मोठ्या प्लॅनचा भाग होता का. सोबतच डॉक्टर उमर हा सोशल मीडियावरती तरुणांना भडकवण्याचं आणि त्यांना आपल्या मॉड्यूलमध्ये सहभागी करून घेण्याचं काम करत होता हे सुद्धा तपासामध्ये समोर आलंय. डॉक्टर उमर आधी तरुणांशी मैत्री करायचा आणि त्यानंतर त्यांना कट्टरतेकडे झुकवायचा. त्यामुळं त्यातून त्याने आणखी कुणाला या प्लॅनमध्ये सहभागी करून घेतलं होतं का हे आता तपास यंत्रणांना ट्रॅक करायचंय. तपासामध्ये आणखी एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. डॉक्टर मुजम्मिल, डॉक्टर शाहीन आणि डॉक्टर उमर हे तिघं फरीदाबादमधल्या इमामाच्या मदतीनं रुग्णांशी संपर्क साधायचे, त्या रुग्णाच्या घरी भेट द्यायचे, त्याच्या परिस्थितीची माहिती घ्यायचे आणि तो आत्मघातकी बॉम्बर म्हणून आपल्यामध्ये सामील होईल का याचा अंदाज लावायचे. अशी तीन प्रकरणं आतापर्यंतच्या तपासामध्ये समोर आली असून या रुग्णांनी या डॉक्टर्सला कुठल्या प्रकारे मदत केली हे आता शोधलं जात आहे. काही रुग्णांचा सुद्धा शोध घेतला जातोय. पण डॉक्टर प्रियंका शर्माला ताब्यात घेण्यात आल्यामुळं या प्रकरणामध्ये धक्कादायक ट्विस्ट आल्याची चर्चा झाली. प्रियंकाच्या कुटुंबियांनी तिचा काही संबंध नसल्याचा दावा केला असला तर तिच्या फोनमधून काय समोर येणार, तिची डॉक्टर आदिलशी काय लिंक होती हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.